काय माय, पुण्यामध्ये येऊन करमत आहे की तुला गावाकडेच करमत आहे?
बापू, इथं पुण्यातच करमत आहे.
हां.
पुण्यात करमत आहे. लोक म्हणते माया जीवाची बोंबई झाली म्हणतात, तर मन सुचत आहे.
हां.
माया जीवाचं पुणंच करून टाकला.
हां.
माया इतकी आईस कोणाचीच नाही.
हां.
हां, आणि म्या हेही काळ बघला आणि पहिलाही काळ बघला.
हां, कसा होता पहिला काळ?
आंबाड्याची येता येता शेतून वाटीभर भाजी आणायची, त्याला उकडायचं, त्याला दोनदा तीनदा धुवायचं.
हां.
मधात लसूण, घरचा राहत गेलाय.
हां. हां.
आणि त्याला मग मीठ मिरचू टाकायचं.
हां.
वाटायचं.
हां.
आणि ते मग एवढाले उंडे करून खाऊन झोपी जायचं.
हां. हां.
मग काय, मग या एकल्यालाच नव्हतं मला.
हां.
एटो झेट गाव.
असलंच?
पूर्ण घरोघर.
हां.
परातीनं कण्या उचलू उचलू पीत गेले.
अरे बापरे.
हां, ते दाण्याच्या.
हां.
हां, अशा काच्या आल्या, काच्या तांदळाच्या आणि गव्हाच्या आणि काच्या आल्या.
हां.
आणि ते कण्या करायच्या आणि पळीनं वाटून घ्यायच्या खटल्याच्या घरी.
हां.
आणि ते परातीनंच उचलून प्यायचं तोंड लावून.
बरं, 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 बरं. आणि ते कन्या कशावर करीत गेल्या, कशात करायच्या?
भगोन्यात, मोठ्या पातेल्यात.
नाही, कशाच्या कन्या, म्हणजे चक्कीवर दळून आणत गेल्या?
घरी जात्यानं भरटीत गेल्या.
जात्यावर?
हां.
आणि त्याच्या कन्या करायच्या?
हां, त्याच्या कन्या करायच्या.
चक्क्या होत्या की नाही पहिलं?
नव्हती, एकच होती शिवरामाची, टुकू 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 वाजायची.
अच्छा, ते
सांबराजाची.
हां, इंजिनावर असेल.
हां, पहिले तर असे जातेन फितेन, चक्क्यान, हे लाईटीवरलं काहीच नव्हतं.
हां. हां.
एवढाली एवढाली जोत होती त्या दिव्याची.
हां.
आणि ते घरा घर परत एकच दिवा राहायचा एवढा एवढा.
लाईट असे गोळे नव्हते आपल्या घरी?
नव्हते.
बल्ब?
नव्हते, नव्हते, लाईटच नव्हती गावाला.
बरं, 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 बरं. आता कसं आहे मग तुझं जीवन?
आता पुणंच होऊन गेलं जीवाचं म्हणजे.
हां.
हां, पुण्यात येऊन म्हणजे पुणंच झालंय आता.
हां.
हां.
आहेस आहे म्हण की.
आईस माया की कोणाचीच नाही.
अरे बापरे.
आणि असला लोक तुम्हाला जन्माला यायचा नाही.
हां.
हा, म्हणजे आईसच करून टाकलास तू.
हां.
हां.
अरे बापा. बरं, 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 बरं. आता गावाकडे जावं वाटायला की नाही तुला मग?
आता काला जाऊ गावाकड?
जायनास?
इथं स्मशानभूमी बघायची.
<laughs> बरं, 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 बरं.